नमस्कार मित्रांनो, मी अक्षय रामदास. आपण आज आलेलो आहे सतोषा देवस्थान टाकेवाडी या ठिकाणी.
तर नमस्कार बाबा.
नमस्कार.
हां, आपलं नाव सांगा बाबा.
गिरजा पहाडी द दडस.
हां, आणि तुमचं नाव काय बाबा?
बिराजी विष्णू बिचुकले.
तर आता आपण सध्या आहोत इथं सतोषा देवस्थान टाकेवाडीमध्ये आणि आज आपण बाबांना काही प्रश्न विचारणार आहे. बाबा, आम्हाला अ, अ, माहिती द्या की सतोषा देवस्थानाची सुरुवात कशी झाली किंवा त्याचा इतिहास कसा काय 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 सांगा.
सुरुवात सांगा की देवा.
सुरुवात समजा काही दसरा भरतीच की. अब सुरुवातीपासून सांगायचं काय की प- पू- पूर्वीच्या काळात आपली तात्परी भरत होती,
थोडं थोडं सांगायचं, लय नाही पण थोडं थोडं सांग.
हां
आता जास्त बसली. समजा नऊ दिवसाचा गट बसत, नऊ दिवसाचा गट बसल्यावर दहावी दिवशी दसरा असा आहे काय.
हां हां म्हणजे च- यात्रेची सुरुवात ही दसऱ्या दसऱ्या दसऱ्याला चालू होते.
हा, दसऱ्याला.
तरी साधारण किती दिवस यात्रा असते?
यात्रा बाळा कसं आहे, नऊ दिवसाचं घट ही पूर्वीनं पार
एकच दिवस दसरा.
हां हम्म.
जुन्या काळात. तेव्हा जुन्या काळात काय दहा पाच माणसं जुळत होत्या.
हां
नंतर इथं भाकणूक व्हायला लागली देवाची.
हां
भाकणूक अशी व्हायला लागली की पुढं पेरावा काय करणार आहे तुम्ही, किती पाऊस पाणी पडणार आहे, कुठलं नक्षत्र पडणार आहे, कधी पडणार आहे, ही त्या भाकणुकी उभं राहून भगवान सांगायचा साक्षेन.
हम्म. हां हां
आणि नऊ दिवस घट बसलं की लांब नगरपासनं कुठं कुठली लांब लांबची माणसं येतात.
हम्म.
नाशिकपासून येते की धुळे मालेगाव
मग नऊ दिवस नववी दिवशी घट उठलं की दहावी दिवशी शिलांगण देवाचं.
हां
मग त्या दिवशी देव भंडाराने उतारतो खाली, गजी बिजी सगळं ढोल सगळं साह्य येते.
हां हां
मग तिथं कांबाच्या पुढं त्या रंगणात खडावा असतो.
हां
त्या खडाव्यावर उभं राहून दडस मंडळी मानकरी विचारतात, कोणची मानकरी आहेत सगळी, अठरा एकोणीस मानकरी सगळ्याची नावं घेऊन ती पुकारतात, विचारतात.
हां हम्म. हां हां
आणि नंतर त्या अशी मुलाखत करतात की देवाला खडावा आहे, त्या खडाव्यावर त्यांचा मानकरी उभा राहतो.
हां
आणि मग ती भाकणूक सांगायला सुरुवात करतो.
हां
माणसाच्या मागं, शेळ्या मेंढ्याच्या मागं पाऊस कधी पडल, दारण धुरण सगळी पुढच्या बारा महिने सांगतो. अशी या देवाची कथा आहे बाळा.
आता भाकणूक, आता तुम्ही सांगितलं की भाकणूक हा प्रकार म्हणजे अं, जे पुढे भविष्यात काय घडणार आहे ह्या गोष्टी.
हा, भविष्यात काय घडणार आहे ती देव ही सांगू शकतो.
हा, देव सांगत म्हणजे प्रत्यक्ष दे आ- व्यक्तीच्या अंगात देव अ- अ-
नाही नाही, एकटीच्या अंगात नाही, खडाव आहेत, खडावं ती खडाव असते त्या चुका आहेत आणि त्या चुकावती उभी करायची ती जी
हा हा
खडावा म्हणजे
मानकरी आहे ती,
हा
चिपल्या आपल्या मापाचा खडावा.
हा
आणि त्या मानकऱ्याचा मान असतो त्या खडावा उभं राहिला तो सगळी सांगतो. दारण धोरण जे काय असेल.
हा. म्हणजे साक्षात भगवंत त्याच्यात.
बारा महिने
हा हा पण साक्षात उतारतो
हा
बारा महिने का
खाली उभा आणि मग धार्मिक विषय सगळं सांग आणि पाट्या पाट्या जत्रा फुटती बाकून झाली.
हा हा हा. तर आता अं, मंदिराला वरती जाण्यासाठी किती पायऱ्या आहेत आता तरी?
तरी चारशे पाहिजे कोणतरी मध्ये मापल्यावर चार
चारशे साडेचारशे ते पाचशे पायरी धरायची.
हा.
धरा किती मापली होती एकदा.
नाही पाचशे पायरी कुठं इथं आली, वरच्या मोरच्या मोकळं रान.
हो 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 ते असू द्या.
हा मग
आणि आम्हाला एक गोष्ट जाणून घ्यायची होती, ही जी प्रथा आहे ती अ, प- आपण फार पूर्वीच्या काळची प्रथा आहे,
चारशे पाहिजे आहे म्हणतात.
फार पूर्वी, फार पूर्वी नाही नाही, लांब लांब
फार पूर्वीच्या म्हणजे तुमच्या आज्या पंजांच्या पासूनची.
लांब
ज्या टायमाला माणूस जन्म देवावतार आणि मानवी जन्मापासून हे चाललं आहे मला, आज नाही.
हा हा.
एका बाळाची दोन गावं झाली ती म्हणजे काय एकच बाळ मग किती दिवस झाले ते बघा.
हो.
असं आहे याचा वंश आहे.
<laughs> नाही, बरोबर आहे.
एका बाळ आणलं होतं त्या बाळाचा वंश आहे, त्याची दोन गावं पांगलीत किती, असं आहे ना.
हो, खरं आहे.
म्हणजे ह्यो फार जुन्या काळ, जुना म्हणजे ती जी पहिलं म्हणते ते नाही सतयुगामध्ये, ती सतयुगामधला हा देव आहे.
हा, सतयुगामधला.
हा आजचा नाही किंवा कलियुगामधला नाही, माणूस अवतारमधला नाही, सतयुगामधला हा देव आहे परमेश्वर आणि सुरवंतीचा बिरदेव आहे.
हा, सुरुवात.
हा
आम्हाला जरा देवाबद्दल माहिती द्या की म्हणजे देवानं कसं लोकांचं रक्षण केलं, क- कुठल्या गोष्टीमधनं.
हा देवांचं लोकांचं असं रक्षण केलं की ज्या टायमाला बाळ पाणी घालायला लागलं तर याला खाया पिया काय नव्हतं, मग ही झाडाचा बेलाचा मुनीचा पाला खायचा आणि त्याची निव्वळ हिरवी काया झाली.
हा हा हा
मग इथं एक धनगराचा वाडा होता खाली, ते धनगर पाणी घालत होता.
हा हा
आता ते पाणी घालत असताना ती धनगर म्हणला, भक्त माझ्यासारखा नाही मिळणार तुला कोणाला बाबा.
हा
मग त्यांची भक्त एक पळून आणला ज्योतिबाचा
हा
आणि ती दडून पाणी घालायला लागला.
हा हा हा.
त्याला न माहीत होता, याला कळलं नाही काय. पुन्हा त्यांनी विचार केला कोण पाणी घालतंय. म्हणजे श्रीरामाचं नाव आडनाव दडच पडलं, कशामुळं तर दडून पाणी घातलं.
दडून पाणी घातलं.
हां, नाही त्यांचं नाव श्रीराम.
हा. श्रीराम.
आता झाल्यानंतर यांनी काय खायचं, मग त्यांनी सांगितलं तुझी एक दाढ इकची एक दाढ भिकची, हाक मारल तिथं मी उभा राहील, पोटभर तुला जेवईल, सकाळ संपायचं नाही, दुपारी पुरायचं नाही.
हा
मग ही कुठे गेली का नाही मंडळी, मला कमी नाही, म्हणजे अगदी भिक्षा मागितल्या गतच,
हा हा.
भिक्षाच आहे.
म्हणून ही दाढी राखली.
हो
आलं का नाही? आता पोरं राखत नाहीत.
हो.
पूर्वीनं काळ पूर्वीनं पूर्वीच्या काळात संपूर्ण दाढी आता काय माहिती?
बरोबर आहे. आता म्हणजे पूर्वीच्या काळापासून जे दडस बंधूंचे जे नाव पडलं दडस, हे तुम्ही आम्हाला माहिती दिली.
हो,
आता मला एक विचारायचं होतं, आता आपला धनगर समाज आहे, धनगर समाज फक्त धनगर समाज देवाला मानतो की पूर्ण सर्व धर्म समानता?
हा धनगर समाज. नाही नाही नाही, पूर्ण पूर्ण हा देव कुणालाही पावलाय, कोष्ट्याला पावलाय, वाण्याला पावलाय, कुणाला बी पावलाय.
हा हा
की अगदी बाबा धनगरालाच असा विषय नाही,
पावणार पावणार इथवर आला त्याला पाणी
हा नाही.
कुणाला सुद्धा पावलाय.
हो
देव तुम्हाला पण पावणार.
जो जो इथं आलाय त्याच्या पायरीपर्यंत पोचलाय, तुझी काय अडचण आहे बाबा, तर तो म्हणला बाबा माझ्या अडचण आहे परमेश्वरा, तर त्याच्या तो हाकाला उभा राहून त्याला पावतो.
हो हो
आणि ती पावल्यानंतर पुन्हा ती सुरुवात करतो, आपण देवाला काहीतरी केलं पाहिजे.
हा केलं पाहिजे.
की निव्वळ धनगरावर नाही असं नाही, फक्त मान ह्या देवाचा कुणाला फक्त पुजाऱ्यांना कुठल्या तर दडच मंडळीला बाकणूक सांगाय, कवल लावाय किंवा काय ज्योतिष ही ह्यांना हा, नाही तर हा देव म्हणजे की बाबा असा धनगराला पावतो असं काय नाही, सर्व्याला पावतो,
हा दडस बंद. हा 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 हा
कोणाला कोणाला पावणार?
सर्व्याला, सगळ्याला. आणि त्याची सगळ्या भावना.
हम्म.
आणि महिला मंडळ तर लय लवकर पावतो, कानवाळ्याच येतो.
<laughs> कनवळ्या पाठी राखा.
आलं का लक्षात? हो, पाठे राखास त्याचा पुरुषापक्षी महिलेला देव भरपूर पावतो. आणि मग हे सगळं नवसाचच आहे मला, देवाच्याही नवसाचच आहे. हे सगळं चाललेलं आहे का नाही त्याच्याच पैशाचं.
हो करून आता अं, एक माहिती अजून अशी द्या की म- यात्रेला क- कुठून कुठून लोक येतात अशी?
हम्म. अहो लांब धुळे, मालेगाव, नगर, इकडं नांदेड, चौभोत, सांगली,
लांब लांब नाही
कर्नाटकातनं लोक येतात वाटतं काहीतरी.
लांब जी माणसं, काय कायची भाषा कळत
त्या हिकोल्या जिल्ह्यातली ती त्यांची काय
हा एक वर्ष आम्ही यात्रेला आलतो त्यावेळेस आम्हाला बघायला मिळते का कन्नड भाषा बोलणारे लोक.
नाही, नाही त्याची भाषा बी कळत नाही आपल्याला.
हा
कन्नडी भागातली ती
त्यांनाही देव आहे म्हणून माहीत बी नाही, पण असे सांगतात त्यांच्यात त्यांच्यात.
हा
आता एक कोण मराठी बोलायला शिकतं, मग ते पुन्हा कन्नडी बोलतो, मग ते सांगतो ती
हो हम्म.
जतचे लोक, जत कोणी जतचे लोक येते.
येतात. ज्याच्या हातात बांगड्या नाहीत का नाही ते येतात.
हा हा
ते सगळे रुपये आपल्या चांदीच्याच बांगड्या असतात त्यांच्या पायाच्या हातातलं.
चांदीच्या बांगड्या. मगाशी एक मी ले लेडीज पण बघितल्या, त्यांच्या हातात अशा चांदीच्या हे
हो
हो हो
होत्या.
हो हो, लांबची धुळे जिल्ह्यातली आहे ती,
हो, ते लांब ते लांब जत कुठलं काय कुठलं, चाळीस
हा
बरामपूरची आहे ती. बरामपूर
मालेगाव,
होय
बरामपूर कुठं तसली आहे ती.
होय
धुळे, मालेगाव ते कुणीकडे आहे तिथून येतात लोक गाडीची गाड्या करून.
हो हम्म.
आणि यात्रा दिवस संध्याकाळी यात्रावरती नववीला नववीला सुरुवात होती भराय संध्याकाळची, दहावीला दिवसभर फुल, अख्खा दिवस बकरी बिकरी काय असेल ते.
हम्म. हम्म. हा. हम्म.
आणि संध्याकाळी दहा वाजता बाकणूक होती. मग बाकणूक झाली की ते खाल्ल्या देवाजवळ जायला सुरुवात होती, काय बाय घरी जातात.
हा.
अशी मुलाखत आहे मला.
चार पाच चार पाच हजार बकरं पडतंय.
यात्रा किती दिवस असते? पाच दिवस.
चार
एकच दिवस, तशी नऊ दिवस यात्रा यायची.
हां.
घट बसल्यापासून यात्रा, ही बाहेरचीच माणसं आहेत सगळी.
हो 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 आहेत की बघितले.
तशी नऊ दहा दिवस यात्रा.
हां.
पण बकरी बुकरी जी म्हणतो आपण ती एकच दिवस असं.
हां.
आता हे सगळं गोड हो नऊ दिवस.
एका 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 चार चार बकरी असते ती मोठी ती कांबा कांबार ती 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 पडते ती चार पाच हजार बकरं पडतं.
हां.
ही आता नऊ दिवस सगळं गोड हो,
हां.
वशाट असं नाही.
मग बकरी कापण्याची प्रथा म्हणजे अं, जे आपण देवाला कापतो का आपल्या देवा पुढच्या जे देवाचा राखणदार आहे ते असणे?
असं हे तुला माहिती आहे का, देवालाही निवद बकऱ्याचा कुठल्याच नसतो.
हां. हां हां.
त्याच्या पुढं दैत्य,
दैत्य हां.
त्या दैत्यासाठी ही बकरी आणि शेवट आपल्या आपण खायसाठी.
हो.
आपण आता बाबा ह्या पाहुण्याचं बकरं आहे, ह्या पाहुण्याला सांगा, ह्या पाहुण्याला सांगा, ह्या पाहुण्या, तरच आपण गोळा होऊ ना.
हम्म. हो बरोबर आहे.
म्हणून ती देवाने प्रथा ठेवली, नाही तर देवाला लागत नाही बकरं. देवाला गोडवा निवद लागतो पोळीचा.
हो. देव माझ सा- साक्षात महादेवाचा अवतार आहे.
हा, आणि देवाला निवद लागत नाही.
हां. हां.
निवद बकऱ्याचा इथनं वर जात नाही,
निवड हो का इथं चालतो बकऱ्याचा त्याच्या खाली.
हां.
इथनंच खाली.
हां.
किती किती बकरी पडत जाईल त्याला गणित नाही, पण निवद इथं
हो.
देवाला नाही. ही दैत्य आहेत. या दैत्याने आपल्यासाठी देवाने केलं आहे.
हो.
परता पाडून ठेवली तर आपली जत्रा कशी भरल?
हो.
मग आपल्या दैत्याला दैत्य तर कुठं खातेत, पण आपल्यासाठी समाज कसा गोळा होईल?
हो. हो.
मग ह्याच्यासाठी भगवंतानी हे परता पाडली.
हो.
म्हणजे देवाला बकरं लागत नाही, कुठल्याही देवाला बकरं लागत नाही, बरोबर?
हां बरोबर.
हां.
चला असू द्या, धन्यवाद, तुम्ही खूप छान माहिती दिली याबद्दल.